पांढरकवड्यात गॅस सिलेंडर फुटले, सुदैवाने जीवितहानी टळली. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार पांढरकवडा येथील वैभवनगर परिसरातील बेतवार लेआउटमध्ये आज सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान एका घराला भीषण आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केलं. या सिलेंडरचा स्फोट झाला. रोजंदारीवर उभारलेला संसार उघड्यावर आला. यात लाखो रुपयांचं नुकसान झालं. घरातील महत्त्वाच्या वस्तूंसह 50,000ची रोख जळून खाक झाली. अवघ्या काही मिनिटातच या घराच्या चारी बाजूला आगीने रौद्ररूप धारण करून घर आपल्या कवेत घेतलं. यात संपूर्ण घरातील मालमत्ता जळून खाक झाली. किमान 6 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. वैभवनगरमध्ये राहणारे हेमंत काशीनाथ मुजारिया हे रोजंदारी काम करून त्या रोजंदारीच्या भरोशावर त्यांनी आपलं घरकुल उभं केलं. यामध्ये ते आणि त्यांचा परिवार राहत होते. आज सकाळी 11 वाजता स्वयंपाक चालू असताना अचानक घराला आग लागली आणि सिलेंडरचा स्फोट झाला आणि काही वेळातच संपूर्ण घर या आगीने आपल्या कवेत घेतलं. यात घरातील फ्रीज, वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, 2 सिलिंग पंखे, 50,000 रुपयांचं कॅश तसेच 5 तोळे सोन्याचे दागिने देखील जळून खाक झाले आहेत. परिसरातील लोक धावून आले, त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. शेवटी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. त्यांनीही आग नियंत्रणात आणली. मात्र आग विझवल्यानंतर या कुटुंबाच्या हाती काही लागलं नाही. या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा केला असून घटनेची नोंद घेतली आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.